वृद्धवयात हाडांची घनता कमी होऊन ऑस्टिओपोरोसिस होण्याचा धोका अधिक वाढतो आणि यामुळे हाडे ठिसूळ होऊन फ्रॅक्चरचा धोका खूप जास्त होतो. फ्रॅक्चर टाळण्यासाठी वृद्धांनी अपघात टाळणे अतिशय महत्त्वाचं आहे. उंच ठिकाणी ठेवलेल्या वस्तू काढताना खुर्ची किंवा स्टुलावर उभं राहण्याची सवय बदलावी, कारण त्यामुळे संतुलन बिघडून पडण्याचा धोका असतो. पावसाळ्यात घराबाहेर जाणे शक्यतो टाळावे. बाथरूम किंवा शौचालयाचा मजला कोरडा ठेवण्याची खबरदारी घेणे. निसरडे फ्लोअर टाळण्यासाठी नॉन स्लिप चटईचा वापर करावा. विशेषतः महिलांनी बाथरूममध्ये भिंतीला आधार देऊन कपडे घालू नयेत आणि यासाठी चेंजिंग रूम किंवा खुर्चीचा वापर अधिक सुरक्षित आहे. शौचालयाचा दरवाजा आतून बंद न करता कुटुंबातील सदस्यांची मदत सहज मिळेल अशी व्यवस्था करावी. जर अपघात झाला तर हाताने आधार घ्यायचा प्रयत्न करावा, कारण हाताचे फ्रॅक्चर पाय किंवा नितंबाच्या फ्रॅक्चरपेक्षा कमी गंभीर असतात. झोपेतून उठल्यावर अचानक उभे राहण्याऐवजी थोडा वेळ बसून शरीराला स्थिर करून नंतर सावकाश उठावे. शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी व्यायाम आणि नियमित चालणे फायदेशीर आहे. वजन नियंत्रित ठेवणे अत्यंत महत्त्वाचं असून जास्त खाण्याचं टाळावं. कॅल्शियमयुक्त पदार्थ जसे की दूध, दही, पनीर, सोया उत्पादने आणि सी फूड, विशेषतः लहान कोळंबी यांचा आहारात समावेश करावा. सूर्यप्रकाशातील व्हिटॅमिन डीमुळे हाडांची मजबूती टिकवण्यासाठी मदत होते. यासाठी रोज सकाळी थोडा वेळ सूर्यप्रकाशात बसावे. बाथरूमच्या पायऱ्यांवर हँडरेल्स लावणे, नॉन स्लिप टाईल्स वापरणे आणि कमोड वापरास प्राधान्य देणे, ज्यामुळे फ्रॅक्चरचा धोका कमी होतो. वजन कमी करण्यासाठी तिखट, गोड पदार्थांचे सेवन कमी करावे आणि अन्न पूर्ण पोट न भरता थोडे थोडे खावे. वजन नियंत्रणात ठेवणे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त आहे. या सर्व गोष्टी लक्षात घेतल्यास हाडांची ताकद टिकवता येते, फ्रॅक्चरचे प्रमाण कमी करता येते आणि वृद्धत्व अधिक सुरक्षित आणि आनंददायी करता येते. या उपायांचा अवलंब केल्यास वृद्धांना दीर्घकाळ स्वावलंबी बनता येईल.